बघा हे चिमण्या किती छान ह्या झाडावर बसत होत्या. परत खाली काय तर टाकलं का गहू किंवा तांदूळ ज्वारी काय तर टाकलं की मस्त खात होत्या. परत आणि त्या झाडावर जाऊन बसत होत्या. किती छान बघा तर आता. पण त्यांना पण माहिती नाही की ते झाड आता तुटणार आहे म्हणून. बघा किती छान येऊ लागले आता आणि परत जात्यात परत येत्यात. आणि बघा मस्त फुलं बिलं लागले होते झाडाला खूप सारे. आणि त्या फुलावाचा जे रंग होता पिवळा ते त्यांनी त्यांच्या अंगाला सुद्धा लावून घेतल्या होत्या. तर आता बघा एक आली का सगळे येते आता पटपट पटपट लगेच. पण आता हे जे झाड दिसायले तुम्हाला ते झाड आता नाही राहणार, आज तुटलं आहे ते झाड. बघा आता तुम्ही इतक्या चिमण्या बसत होत्या सकाळी तर एवढं म्हणजे चू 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 करत होत्या. आणि पण त्यांना पण माहीत नाही की आता हे उद्याच्याला झाड नाही राहणार. तर बघा कसं राहतंय, झाडाचं झालं अगर माणसाचं झालं कुणाचं बी झालं तर. तर बघा किती हे दोन माणसं येऊन ते झाड तोड तोडत आहेत. आज आज सोमवार आहे श्रावण महिन्यातला आणि त्यांनी बघा हे झाड आता तोड तोडलेच आहे. आता पूर्ण झाड फांदी बिंदी तोडतच आहेत बघा. श्री स्वामी समर्थ. हाय नमस्कार. चला तर मग आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. सगळ्यांना सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि श्रावण महिन्याच्या पण खूप साऱ्या शुभेच्छा. कशा आहात, बरे आहात का? चला तर मग आजचा ब्लॉग आहे आपलं जेवणाचं. जेवायला बघा सोमवार सोडण्यासाठी मी काय काय बनवले आहे, चला तर बघूया. हे बघा हे खिसून घेतले खोबर आणि हे थोडं थोडं काळं दिसतंय का ते म्हणजे ना ते मागलच्या जे सालटा राहतात असं खोबऱ्याच्या ते मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतले आणि हे खोबर खिसून घेतले. आता ह्याच्यामध्ये साखर पिठी साखर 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 आपण मिक्सरमध्ये थोडी वाटून त्याची पिठी साखर बनवून ह्यामध्ये मिक्स करून आता आपण खोबऱ्याच्या चपात्या करणार आहे, माहीत आहे का. आणि इथं मेथी तोडून घेतलेली आहे, मेथीची भाजी आणि इकडं पीठ मळून घेतलेलं आहे. हो का, छानपैकी लुसलुशीत मऊ. हो का, तर आपल्याला हे हे चपात्या करण्यासाठी पीठ मळून घेतलेलं आहे आणि मेथीची भाजी, आणखीन खोबऱ्याच्या चपात्या. हे वल्ल खोबरं आहे, देवाला फोडलेलं नारळ आहे तर. आणि आपल्याला वरण भात असं बनवायचं आहे. तर आपण पूर्ण आता स्वयंपाक बनवून घेऊन मग तुम्हाला नंतर मी दाखवते. चला, हे बघा, हे वल्ल जे खोबरं होतं मी खिसलेलं ते मी आता थोडं थोडं भाजून घेत आहे. का बरं सांगू का, ह्याच्यात थोडं ओलसरपणा पण होता आणि आपण जर साखर टाकली असती ह्यामध्ये तर आणि जास्त त्याचं पाणी झालं असतं. त्यामुळं मी थोडं भाजून घेते वल्ल खोबर. आणि कसं वल्ल असलं असलं की म्हणजे कसं राहते सांगू का, टच टच म्हणजे पोटात पण जास्त रुतणार नाही वल्ल खोबरं. त्यामुळं थोडं थोडं भाजून घ्यावं म्हणले. मस्तपैकी थोडंसं तुपाची धार टाकली ह्याच्यावर आणि असं खमंग छान भाजून घेते आता मी. हे बघा, आता आपण ह्या खोबऱ्याच्या पोळ्या बनवणार आहे सोमवारसाठी. हो का, मस्तपैकी छान आता वास पण मस्त यायला लागलाय खमंग खमंग. आता आपलं खोबर हे भाजलेलं आहे मस्त छान. हो का, वाफा पण छान निघायला लागले आता. आता हे काढून घेते मी. हे का, मी छानपैकी आणि मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे खोबऱ्याचं खीस. हे का, मस्तपैकी छान झालेलं आहे खोबर खीस आपलं मऊ एकदम ओलसरपणा पूर्ण गेलेला आहे. हो का, थोडाच आहे, जास्त नाही, एवढा तर फायजच. हो का, आणि इथं मी पिठी साखर केली बनवलेली आहे, साखर आणि थोडी विलायची टाकली आहे मध्ये. हो का, छानपैकी पेस्ट पावडर बनवली आहे साखरेचं. आता ह्याच्यात मिक्स करणार आहे. आणि हे असं पूर्णपणे एकजीव करून घेणार आहे मी. हो का, पूर्ण एकजीव करून घेते आता. किती छान मस्त एकदम छान बघा किती मस्त एकजीव करून घेतलेला आहे मी. हो का, वास तर खूपच छान यायला लागलाय आणि मस्त एकदम छान आणि टेस्ट बनणार आहेत आपल्या खोबराच्या पोळ्या. किती छान असं थोडे थोडे, जास्त मोठ्या पण नाही करणार, थोडे थोडं भरून घेणार आहे मस्तपैकी. बघा उंडा किती छान बनवली मी, असेच उंडे बनवून घेणार आहे. हो का, एकदम छान. आता डायरेक्ट आपण असं घेऊन, हो का, असं घेऊन पोळी बनवणार आहे. तर बघा तुम्ही आता किती छान पूर्ण मी सारणचे असं पूर्ण भरून घेतले आहे उंडे. आता पोळी बनवणार आहे. बघा बघा किती मस्त असं छान मी बनवून घेत आहे हो का खोबऱ्याच्या पोळ्या. झाल्या आता आपल्या इथं थोड्या बनवली हो का, आता आणखीन थोड्या बनवायच्या राहिल्या आता बाकी. हे बघा छानपैकी मी मेथीची भाजी करून घेतलेली आहे हो का. आणि ह्याच्यामध्ये मला कच्चा लसूणच आवडतोय, मी फोडणीत लसूण नाही टाकत, कच्चाच टाकते. इकडं कुकर लावलेला आहे मी वरणाला, तुरीचं वरण घातले त्याच्यात टमाटर टाकून शिजायला. आणि आता हे शेंगदाण्याचं कूट आहे थोडं, म्हणजे ह्याच्यात टाकून घेते. परत त्याला आता मी हलवते. एकजीव करून घेते सगळं.
आता हे थोडी वाफू देते मस्त छानपैकी. हो का, छानपैकी वरण बनवली आहे मी. आणि ह्याच्यात भात घातले, कुकरला भात लावली आहे. आणि इकडं मेथीची भाजी पण के आपली तयार आहे बघा सुकी. आणि हे बघा, स्वयंपाक तर पूर्ण करून घेतलो सोमवारचा, पण मला आता करमना झाले. का बरं सांगू का? हे चिमण्या जे बसत होत्या आपल्या दारा दारामधल्या झाडावर, ते आता झाड आता तोडायला लागलेत ते लोक येऊन. बघा झाड बघा कसं हादरतंय, हो का, कसं करायला लागलेत खूप वाईट वाटायला लागले मला.
माय माय कावर तोडाले रे.
अखेर शेवटी त्या लोकांनी ते झाड तोडलेलंच आहे बघा. आता तर बघा पूर्ण फांटे बिंटे पूर्ण तोडले आहे खालीच. आता काय आपण सांगता नाही येत. सांगा बरं, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि चला मग बाय.